Hatkanangale Loksabha मतदारसंघात आता तिरंगी लढत होणार आहे. हातकणंगलेतून महाविकास आघाडीकडून माजी आमदार Satyajeet Patil किंवा Sujit Minchekar यांचं नाव सध्या आघाडीवर दिसतंय. उद्या किंवा परवा Hatkanangale Loksabha मतदारसंघाबाबत मातोश्रीवर बैठक पार पडेल. बैठकीत नेमका काय निर्णय होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन, सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Hatkanangale Loksabha मतदारसंघात आता तिरंगी लढत होईल.
नक्कीच आपण पाहिलं असेल तर Hatkanangale Loksabha मतदारसंघ हा खूप इंटरेस्टिंग लोकसभा मतदारसंघ आहे, कारण ज्यावेळी महाविकास आघाडीने ठरवलं होतं की Hatkanangale मतदारसंघातून उमेदवार द्यायचा नाही, कारण तिथून राजू शेट्टी जे स्वाभिमान शेतकरी पक्षाचे नेते आहेत ते तिकडनं निवडणूक लढवणार होते आणि त्यांना महाविकास आघाडीतील कोणत्याही एका घटक पक्षातून किंवा ठाकरेंच्या शिवसेनेमधून तुम्ही निवडणूक लढवा, त्या चिन्हावर निवडणूक लढवा, आम्ही तुम्हाला समर्थन देऊ असं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवलं होतं. मात्र राजू शेट्टी यांनी स्वतःच्याच पक्षाच्या म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निवडणूक लढवण्याचं ठरवलं आहे.
हो.
त्यामुळे आता महाविकास आघाडीकडनं राजू शेट्टी यांच्या नावाची चर्चा जी होती ती आता बंद पडलेली आहे. त्या नावासंदर्भात आता कोणतीही चर्चा होणार नाही. त्यामुळे Hatkanangale Loksabha मतदारसंघासाठी धैर्यशील माने शिंदेच्या शिवसेनेचे हे उमेदवार आहेत, त्यांच्या समोर राजू शेट्टी हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार आहे आणि आता महाविकास आघाडीकडून म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारासाठी चाचपणी केली जात होती आणि यातून आता दोन नावं प्रामुख्याने पुढे आली आहे. एक म्हणजे माजी आमदार Satyajeet Patil असतील आणि दुसरं म्हणजे माजी आमदार Sujit Minchekar असतील. हे दोन्ही Hatkanangale Loksabha मतदारसंघातील माजी आमदार आहेत आणि प्रामुख्याने या दोघांच्याही गळ्यात लोकसभा उमेदवारीची माळ पडू शकते. मात्र त्यासाठी अजून एक दिवसाची वाट पाहावी लागणार, कारण ज्याप्रमाणे Hatkanangale Loksabha मतदारसंघाच्या बैठका झाल्या होत्या त्याप्रमाणे Satyajeet Patil यांचं नाव आग्रही Satyajeet Patil.
बरोबर. नक्की चेतन, तर मातोश्रीवर होणाऱ्या बैठकीत नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.